नमस्कार, मी हनुमंत देशमुख, फुरसुंगी पुणे येथून शब्दमोगरा आयोजित आषाढी वारीसाठी काव्य सादरीकरण करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आषाढी वारी. आषाढी वारी, वारी पंढरीची, वारी तुकोबाची, वारी ज्ञानेशाची, वारी कान्होपात्रेची, वारी जनाईची, वारी एकनाथांची, वारी मुक्ताईची, वारी चोखोबाची, वारी सावता महाराजाची, वारी सोपानाची, वारी गोरोबाची, वारी देहूची अन वारी देहाची, वारी आळंदीची, वारी आनंदाची. वारीत वाजे टाळ मृदुंग, वारीत गाजे भारुड आणि अभंग. वारीत तुळस डोले डोईवरी, वारीत माळा डोले गळ्यावरी, वारीत दिंडी मागून दिंडी, वारीत भक्ती उधान उदंडी, वारी पवित्र पावलांची, वारी श्रद्धा भक्तांची. वारीत पाऊल पडे नामघोषात, वारीत रिंगण भक्तीच्या जोशात, वारी सारी चिंता सारी, वारी सारी चिंता सारी, वारी नयनात साठते भारी. वारी जाता पंढरीला, वारीचे सुख मिळे जीवाला, वारीत पाहता वारकऱ्याला, वारीत भरून येते चंद्रभागेला. धन्यवाद.